नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक
सतरा एप्रिल दोन हजार चोवीस. बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सरसंदर आहे चार हजार सातशे सात रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती ओरात शाजनी या ठिकाणी आवक पाचशे एकतीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, सरसंदर आहे सहा हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक वक्कल सहा हजार पाचशे रुपये क्विंटल ओरात शाजनी या बाजार समितीमध्ये सोयाबीनला भाव मिळाला. मित्रांनो, या ठिकाणी सध्या सोयाबीनला चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. बाजार समिती जळकोट आवक सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल.